शोभनाताई नरेंद्रकुमार चवरे विद्यालय शेरपूर, काळी कारंजा, तहसील कारंजा, जिल्हा वाशिम यांचा दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा शंभर टक्के निकालाची परंपरा कायम ठेवीत मार्च दोन हजार तेवीसमध्ये घेण्यात आलेल्या इयत्ता दहावी बोर्ड परीक्षेचा निकाल दोन जून रोजी जाहीर करण्यात आला. यामध्ये विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन केलं. विद्यालयाचे सत्त्याण्णव विद्यार्थी परीक्षेला बसले होते. त्यापैकी सत्त्याण्णव विद्यार्थी उत्तीर्ण झाले. त्यामध्ये प्रथम आलेले विद्यार्थी, प्रथम क्रमांक कुमारी तन्वी विनोद देशमुख सत्त्याण्णव पूर्णांक वीस टक्के, कुमारी यशवी दीपक माकडिया चौऱ्याण्णव पूर्णांक साठ टक्के, कुमारी कनिष्का विलास कडू ब्याण्णव पूर्णांक वीस टक्के, कुमारी तन्वी किशोर लाहे एक्क्याण्णव पूर्णांक साठ टक्के, कुमारी श्रुती गजानन कोकाटे एक्क्याण्णव पूर्णांक साठ टक्के, सोहम रवींद्र पोहाने एक्क्याण्णव टक्के, धीर ब्रह्मानंद मेहरे नव्वद पूर्णांक चाळीस टक्के, खुशी प्रवीण गुल्हाने नव्वद पूर्णांक वीस टक्के या विद्यार्थ्यांनी नेत्रदीपक यश प्राप्त करून शाळेचा नावलौकिक शाळेचा नावलौकिक वाढविला आहे. प्रावीण्य श्रेणीमध्ये अठ्ठेचाळीस विद्यार्थी, प्रथम श्रेणीमध्ये वीस विद्यार्थी व द्वितीय श्रेणीमध्ये एकूण एकोणतीस विद्यार्थी उत्तीर्ण झाले. सर्व विद्यार्थ्यांचे स्वर्गीय नरेंद्रकुमार चवरे एज्युकेशन सोसायटी कारंजाचे अध्यक्ष शशिकांत चवरे, उपाध्यक्षा शुभदा चवरे, सचिव दीपक नांदगावकर, संचालक डॉक्टर शार्दूल डोणगावकर, प्रजय भिसीकर, डॉक्टर स्नेहल डोणगावकर, डॉक्टर देशना भिसीकर, अरुणकुमार गहाणकरी, तनुजा दीपक नांदगावकर तसेच शाळेच्या मुख्याध्यापिका, पर्यवेक्षक व सर्व शिक्षकवृंद, पालक यांनी विद्यार्थ्यांच्या यशाबद्दल अभिनंदन केलं व त्यांच्या भावी शैक्षणिक वाटचालीस शुभेच्छा दिल्या. अक्षय लोटे, विदर्भ न्यूज, Karanja lad.